नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण वेळेचं योग्य नियोजन करून फक्त 45 मिनिटांमध्ये संपूर्ण दुपारच्या जेवणाची थाळी बनवतोय आणि आज जी थाळी आपण बनवतोय ती मला तर खूप आवडते. तर त्यासाठी सर्वात आधी आपण भात लावून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि त्यासोबतच एक छोटा चमचा इतकं तूप घालायचं. तूप घातलं की भात छान पांढरा शुभ्र होतो, मौसूद होतो, बऱ्याच वेळापर्यंत आहे असा मौसूद राहतो आणि चवीला सुद्धा छान लागतो. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि आता कुकर गॅसवरती ठेवायचा आणि मोठ्या आचेवरती कुकरच्या मी 2 शिट्ट्या करून घेणार आहे. आता भात शिजतोय तोपर्यंत आपण चपाती बनवण्यासाठी पीठ मळून घेऊयात. तर पीठ शक्यतो सुरुवातीलाच मळून घ्यायचं, म्हणजे आपली बाकीची तयारी होईपर्यंत, म्हणजे भाज्या आणि भात बनवून होईपर्यंत पीठ छान भिजतं. तर त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी इतकं पीठ घेतलं. यामध्ये 6 चपात्या सहज बनवून तयार होतात. यामध्ये सुद्धा चवीनुसार मीठ घालायचं आणि आता लागेल असं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पीठ मी जास्त मळत बसत नाही, फक्त पिठाचा गोळा तयार करून घेते आणि पीठ भिजण्यासाठी ठेवून देते, म्हणजे आपली बाकीची तयारी होईपर्यंत पीठ छान भिजतं आणि चपात्यासुद्धा छान होतात. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून पिठाचा मी गोळा तयार करून घेतला आहे. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, पीठ मी जास्त वेळ मळत बसणार नाहीये. पिठाचा गोळा तयार झालाय. आता याच्यावरती झाकण ठेवायचं, पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता आपण रस्सा भाजी बनवण्यासाठी एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी पाव वाटी इतकं सुकं खोबरं घेतले, ते घालायचं. सोबतच 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, मूठभर हिरवी कोथिंबीर घ्यायची. कोथिंबीर नक्की घाला, यामुळे या रस्सा भाजीला चव खूप छान येते. आणि एक छोटा अर्धा चमचा इतके जिरे घालायचे. आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला एक थेंबभरही पाणी न घालता फिरवून वाटून घ्यायचं. पूर्ण बारीक पेस्ट तयार नाही झाली तरी चालेल, थोडंसं जाडसर वाटण राहिलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर इथे पहा, एक थेंबभरही पाण्याचा वापर न करता सर्व साहित्य मिक्सरला फिरवून वाटून घेतले, वाटण तयार झाले. आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर या ठिकाणी ना मी रस्सा भाजी आणि सुकी भाजी बनवण्यासाठीची तयारी एकाच वेळी करून घेणार आहे, कारण आपला भात शिजतोय तोपर्यंत आपली ही तयारी करून होते आणि सोबतच मग एका गॅसवरती आपली रस्सा भाजी बनवून होते आणि एका गॅसवरती सुकी भाजी. तर इथे मी 2 कांदे घेतले आहेत. एक कांदा मी रस्सा भाजीसाठी चिरून घेणार आहे आणि एक कांदा सुकी भाजी बनवण्यासाठी. तर आता या ठिकाणी हे दोन्ही कांदे मी उभे आडवे बारीक चिरून घेते. तर इथे पहा, दोन्ही कांदे मी चिरून घेतले आहेत. आता त्यासोबतच सुकी भाजी बनवण्यासाठी इथे मी 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा चिरून घेते. आता हिरवी मिरची तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरली तरी चालेल.
तर इथे मी हिरवी मिरची चिरून घेतली आहे. त्यासोबतच सुकी भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी लसूणसुद्धा आपल्याला जाडसर ठेचून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी खलबत्ता घेतला आहे. त्यासाठी इथे माझ्याजवळ लसणाच्या एकदम बारीक पाकळ्या होत्या, त्यासाठी मी 10 ते 12 पाकळ्या घेतल्या आहेत. जर मोठ्या पाकळ्या असतील तर 4 ते 5 घ्या. सोबतच थोडे जिरे घालायचे आणि आता लसूणसुद्धा खलबत्त्यामध्ये आपण जाडसर कुटून घेऊयात. तर इथे पहा, लसूणसुद्धा जाडसर कुटून घेतला आहे आणि या ठिकाणी आपली रस्सा भाजी आणि सुकी भाजी बनवण्याची तयारी झाली आहे. आता या ठिकाणी मी वांग्याची रस्सा भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी 4 वांगी घेतली आहेत. आता ही वांगीसुद्धा आपण चिरून घेऊयात. तर या ठिकाणी मी एका वांग्याच्या 2च फोडी अशा करून घेणार आहे. तुम्ही वांगं 4 फोडींमध्ये चिरून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, सर्व वांगी एकाच पद्धतीने मी चिरून घेतली आहेत. आपली रस्सा भाजी आणि सुक्या भाजीची तयारी होईपर्यंत भातसुद्धा छान शिजलाय. आता सर्वात आधी आपण जी रस्सा भाजी बनवणार आहोत त्याला फोडणी देऊयात आणि त्यानंतर सुकी भाजी बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये एक 2 चमचे इतकं तेल घालायचं. तेल गरम झालं की जो कांदा आपण चिरून घेतला होता तो कांदा घालायचा आणि आता कांदा तेलामध्ये हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. या ठिकाणी भाज्या बनवण्यासाठी मी बिडाची भांडी वापरते, त्यामुळे जेवण तर पौष्टिक बनतंच आणि चवीलाही भन्नाट लागतं. तर इथे कांदा हलका गुलाबी रंग येईपर्यंत मी परतून घेतला आहे. आता यामध्ये आपण जे लसूण, खोबरं आणि कोथिंबिरीचं वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व वाटण घालायचं आणि आता या वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे सर्व साहित्य आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा, कारण मोठ्या आचेवरती जर हे साहित्य परतून घेतलं तर मसाला कोरडा आहे त्यामुळे लगेच करपू शकतो. तर इथे पहा, मसाला कच्चेपणा जाईपर्यंत मी परतून घेतलाय. तुम्हाला दिसत असेल मसाल्याला बाजूनी तेलही सुटायला लागले. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालून घेणार आहोत. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखट नसते, मी रंगासाठी वापरतीये. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि या ठिकाणी एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालायचा आणि एक 3 ते 4 चमचे पाणी यामध्ये घालायचं. पाणी घातल्यामुळे काय होतं, मसाले छान कच्चेपणा जाईपर्यंत भाजले जातात, मसाल्याला छान तेलही सुटतं आणि सोबतच तेलाचं प्रमाण यामध्ये कमी लागतं आणि कमी तेलामध्ये सुद्धा मसाला छान असा परतला जातो. त्यामुळे तेलाचं प्रमाण कमी वापरायचं आणि मसाले थोडंसं पाणी घालून त्या पाण्यामध्ये भाजून घ्यायचे. तर इथे पहा, मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून झालाय. मसाल्याचा तुम्ही रंग पाहू शकता किती सुंदर आलाय. आता यामध्ये जी वांगी आपण चिरून घेतली होती ती घालायची आणि मसाल्यासोबत मिक्स करून एक 2 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर परतून घ्यायची.
वांगी घातल्या घातल्या किंवा कोणतीही तुम्ही रस्सा भाजी बनवताय ना तेव्हा लगेच पाणी घालायचं नाही. जी कोणती तुम्ही भाजी बनवताय ती सुरुवातीला मसाल्यासोबत परतून घ्यायची, थोडीशी वाफवून घ्यायची आणि मगच पाणी घालायचं. तर इथे थोडा वेळ वांगी मी परतून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठही घातलं होतं. मीठ घातल्यानंतर पुन्हा एक मिनिटभर ही वांगी मी मसाल्यासोबत परतून घेतली. आता झाकण ठेवायचं आणि याला एक वाफ काढून घ्यायची. तर या पद्धतीने अशी वांगी किंवा कोणतीही भाजी वाफवून घेतली ना की भाजीची चव खूप छान लागते. तर इथे पहा 1 ते 1.5 मिनटं ही वांगी झाकण ठेवून मध्यम आचेवरती मी छान अशी वाफवून घेतली आहेत. आता पुन्हा एकदा आपण खालून एकसारखी मिक्स करून घेऊयात आणि आता यामध्ये 2 ते 2.5 ग्लास इतकं मी पाणी घालणार आहे. तर इथेही रस्सा भाजी मी 3 ते 4 लोकांसाठी बनवते, त्यानुसार या ठिकाणी मी पाणी घातले, कारण भाजी शिजवून घ्यायची आहे त्यामुळे आटणार, त्यामुळे भाजीचं प्रमाण कमी होणार, त्यामुळे तुमच्या अंदाजाने यामध्ये पाणी घाला. पाणी घातल्यानंतर आता याला आपण एक उकळी काढून घेऊयात. तर इथे पहा भाजीला छान अशी उकळी आली आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 3 मोठे चमचे इतकं भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं. शेंगदाण्याचं कूट घातलं की भाजी एकदा आपण मिक्स करून घेऊयात. आपण वांगी मसाल्यासोबत परतून घेतानाच यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ घालायची गरज नाही आहे. आता मंद आचेवरतीच ही वांग्याची रस्सा भाजी आपण शिजवून घेणार आहोत. आता वांग्याची रस्सा भाजी शिजतीये तोपर्यंत आपण सुकी भाजी बनवून घेऊयात. तर ही भाजी मी बाजूच्या गॅसवरती शिजण्यासाठी ठेवून देते आणि आता या गॅसवरती मी पॅन गरम करायला ठेवला आहे. तर या ठिकाणी आपली सुकी भाजी आणि चपात्या बनवून होईपर्यंत रस्सा भाजी अगदी छान परफेक्ट शिजते, वांगंसुद्धा छान शिजतं. तर आता इथे पॅन गरम झाला आहे, यामध्ये 1-2 चमचे इतकं तेल घालायचं. तेल पॅनमध्ये पसरवून घ्यायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये आपण लसूण आणि जिरं जे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं होतं ते घालायचं. यासोबतच यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घालायची. हिरवी मिरची सुरुवातीला डायरेक्ट तेलामध्ये घालायची नाही, नाहीतर मग मिरची करपते किंवा त्याचा जास्त तिखटपणा तेलामध्ये उतरतो. त्यामुळे लसूण घातल्यानंतरच वरून हिरवी मिरची घालायची आणि आता हे सर्व लसूण हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे लसूण हलका सोनेरी रंग येईपर्यंत मी परतून घेतला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदासुद्धा हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, कांदा जास्त करपू द्यायचा नाही किंवा सोनेरी रंग येईपर्यंत सुद्धा परतायचा नाहीये, फक्त हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे पहा कांदासुद्धा मी हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक जुडी methichi bhaji स्वच्छ साफ करून घेतली होती, पाण्याने धुवून चाळणीमध्ये निथळत ठेवली होती, सर्व पाणी निथळून घेतले. आता ही भाजीसुद्धा यामध्ये घालायची. तर या ठिकाणी मेथीच्या भाजीमध्ये पानांसहित जी कोवळी देठं होती तीसुद्धा मी घेतली आहेत. आता ही सर्व भाजी मी पॅनमध्ये काढून घेतली आहे.
आता ही भाजी आपण परतून घेऊयात. तर भाजीमध्ये मी सुरुवातीला मीठ अजिबात घालणार नाही आहे, कारण मेथीची भाजी असो किंवा कोणतीही पालेभाजी असो, परतल्यानंतर त्याचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे सुरुवातीला मीठ घातलं की मिठाचं प्रमाण भाजीमध्ये जास्त होऊ शकतं. त्यामुळे भाजी सुरुवातीला मी परतून घेणार आहे. परतून घेतल्यानंतर भाजीची क्वांटिटी कमी झाली की मगच त्यामध्ये मीठ घालायचं. तर इथे पहा भाजी मी परतून घेतली आहे. अगदी पॅन भरून भाजी होती आणि परतून घेतल्यानंतर पहा किती कमी झाली आहे. आता यामध्ये या स्टेपला मी चवीनुसार मीठ घालणार आहे. तर या ठिकाणी एक छोटा अर्धा चमचा इतकंच मीठ मी यामध्ये घातलं आहे आणि सोबतच या भाजीची चव आणखी वाढावी त्यासाठी यामध्ये मी 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट घालणार आहे. अशा पद्धतीने बनवलेली मेथीची भाजी मला प्रचंड आवडते. तुम्हाला कोणत्या पद्धतीची आवडते ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता शेंगदाण्याचं कूट आणि मीठ घातल्यानंतर भाजीमध्ये मिक्स करायचं आणि भाजी पुन्हा परतून घ्यायची, म्हणजे मीठ आणि शेंगदाण्याचं कूट भाजीमध्ये एकसारखं मिक्स होईल. तर इथे भाजी मी परतून घेतली आहे. आता झाकण न ठेवताच ही भाजी मी शिजवून घेणार आहे. मध्यम आचेवरती भाजी शिजायला जास्तीत जास्त तुम्हाला 4 ते 5 मिनिटं लागू शकतात, त्यापेक्षा जास्त नाही. तर आता ही भाजी झाकण न ठेवता मी शिजवून घेते. जर मेथीची भाजी झाकण ठेवून शिजवून घेतली तर त्याला कडूपणा येतो, त्यामुळे झाकण न ठेवता शिजवून घ्यायची. तर इथे पहा मेथीची भाजी मी शिजवून घेतली. एक 4 ते 5 मिनिटांमध्येच भाजी छान शिजली आहे. तुम्ही या ठिकाणी भाजीचा रंग पाहू शकता. सोबतच भाजी बनवण्यासाठी मी बिडाचं भांडं वापरले, त्यामुळे तर भाजी अजूनच पौष्टिक झाली आहे. तर इथे भाजी तयार झाली आहे. सोबतच बाजूच्या गॅसवरती आपली वांग्याची रस्सा भाजी शिजतीये. आता आपण पटकन चपात्या बनवून घेऊयात. तर इथे आपल्या भाज्या बनवून तयार होईपर्यंत पीठसुद्धा अगदी छान भिजलं आहे. तर या ठिकाणी पीठ मळून ठेवल्यानंतर याला मी अजिबात तेल लावलं नव्हतं, पण आता यावेळी याच्यावरती मी थोडंसं तेल सोडणार आहे आणि तेल लावल्यानंतर ही कणिक पुन्हा एक मिनिटभर मी छान अशी मळून घेणार आहे. तर जसं मी सांगितलं, सुरुवातीला कणिक मळून घेत बसायची काहीही गरज नाही आहे. फक्त लागेल असं पाणी घालायचं, पिठाचा गोळा तयार करायचा आणि पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं आणि त्यानंतर पीठ छान भिजलं की एक मिनिटभर तेल घालून कणिक अशा पद्धतीने मळून घ्यायची. म्हणजे चपात्या छान मऊसूद तयार होतात आणि बऱ्याच वेळापर्यंत आहे अशा मऊसूद राहतात. तर इथे एक मिनिटभर कणिक मी मळून घेतली आहे. सोबतच कोरडं पीठ घेतलं आहे. आता थोडंसं कोरडं पीठ हाताला लावायचं, मळून घेतलेल्या पिठातील पीठ घ्यायचं आणि गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे पहा पिठाचा मी गोळा तयार करून घेतला आहे. आता एका वेळी तुम्ही सर्व पिठाचे गोळे तयार करून घेऊ शकता किंवा एक एक गोळा तयार करून घेऊन लाटून चपात्या बनवू शकता. इथे मी एक गोळा तयार करून घेतला आहे. कोरड्या पिठामध्ये घोळायचा, त्याची पारी लाटून घेऊयात आणि आता त्यानंतर लाटलेल्या पारीवरती थोडंसं तेल लावायचं. तेल लावल्यानंतर त्याच्यावरती कोरडं पीठ भुरभुरायचं.
पारी दुमडायची, त्याच्यावरती सुद्धा पुन्हा थोडंसं तेल लावायचं आणि पुन्हा वरून कोरडं पीठ भुरभुरायचं. कोरडं पीठ घातलं ना की चपातीला पदर छान सुटतात आणि चपाती छान फुलतेसुद्धा. आणि ना मी अशा पद्धतीने घडीच्या चपात्या बनवते, तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आता ही चपाती मी छान अशी लाटून घेते. चपाती लाटताना मध्यभागी थोडीशी जाड ठेवायची आणि बाजूने पातळ लाटून घ्यायची. मध्यभागी इतकीही जाड ठेवायची नाही, फक्त एकदम थोडीशी जाड ठेवायची आहे. आणि आता लागेल असं थोडं थोडं कोरडं पीठ लावायचं किंवा वरून भुरभुरायचं आणि आता ही चपाती मी लाटून घेते. तर या ठिकाणी चपाती बनवायला घेतली आहे, त्याआधीच गॅसवर तवासुद्धा गरम करायला ठेवला आहे. तवासुद्धा अगदी छान गरम झाला पाहिजे, तेव्हाच चपात्या पटापट भाजल्या जातात, छान भाजल्या जातात. जर तवा गरम नसेल आणि जर तुम्ही तशीच चपाती सतत अलटीपलटी करून भाजली तर चपात्या कडक होतात. तर इथे पहा, छान पातळ अशी चपाती मी लाटून घेतली आहे. चपातीचे काटसुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते, तुम्ही पाहू शकता एकदम पातळ चपाती लाटली आहे. आता चपाती भाजून घेऊयात. याच पद्धतीने राहिलेल्या चपात्यासुद्धा लाटून मी भाजून घेणार आहे. तवा छान गरम झाला आहे. आता तव्याला तेल लावायचं आणि त्यानंतर लाटून घेतलेली चपाती तव्यावरती घालायची. सोबतच बाजूच्या गॅसवरती तुम्ही पाहत असाल आपली भाजीसुद्धा शिजतीये, म्हणजे शिजलीयेच. आता चपाती खालच्या बाजूने हलकीशी भाजली की पलटी करायची, दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायची. त्यानंतर तेल लावायचं आणि पुन्हा अलटीपलटी करत चपाती छान खरपूस भाजायची. चपाती तुम्ही पाहू शकता छान टम्म फुगतीये आणि मौसूदही तयार होते. आता याच पद्धतीने मी राहिलेल्या चपात्यासुद्धा लाटून भाजून घेते. तर या ठिकाणी आज आपण ज्या भाज्या बनवल्या आहेत त्यातील कोणती भाजी तुम्हाला सर्वात जास्त आवडते ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हालासुद्धा अशाच दुपारच्या जेवणाच्या थाळी रेसिपीज पाहायला आवडतील का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. मी नक्कीच तुमच्यासोबत मला जमतील अशा थाळी रेसिपीज शेअर करेन. दुपारच्या जेवणाच्याच नाही, रात्रीच्या जेवणाच्यासुद्धा जर हव्या असतील तरी मला कमेंट करून सांगू शकता. तर इथे आपल्या सर्व चपात्या बनवून तयार झाल्या आहेत. चपात्या बनवून होईपर्यंत आणि सुकी भाजी बनवून होईपर्यंत तुम्ही पाहू शकता इथे आपली वांग्याची तर्रीदार झणझणीत अशी वांग्याची रस्सा भाजीसुद्धा बनवून तयार झाली आहे. आता वरून आणखी मी यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते. कोथिंबीर घातल्यानंतर रस्सा भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आणि या ठिकाणी भाजीची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही पाहू शकता, छान घट्टसर अशी ही रस्सा भाजी तयार झाली आहे. भातसुद्धा तयार झाला आहे, चपाती तयार आहे. आता आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे माझ्या आवडीची दुपारच्या जेवणाची थाळी बनवून तयार झाली आहे. त्यामध्ये मस्त झणझणीत, तर्रीदार आणि चविष्ट अशी वांग्याची रस्सा भाजी, सोबतच छान मौसूद असा भात आहे आणि तूप घातलंय भातामध्ये, त्यामुळे भाताचा सुगंधही खूप छान येतोय. त्यासोबतच मस्त अशी बिडाच्या तव्यामध्ये किंवा पॅनमध्ये बनवलेली मेथीची भाजी. या पद्धतीने मेथीची भाजी बनवून पहा, अजिबात कडू लागत नाही आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते. आणि तोंडी लावण्यासाठी लोणचं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर आपल्या चॅनलवरती तिळाची चटणी, जवसाची चटणी, सोबतच कारळ्याची चटणी अशा रेसिपीज आहेत, त्यासुद्धा तुम्ही तोंडी लावण्यासाठी ट्राय करू शकता. आणि एकदा ही दुपारच्या जेवणाची थाळीसुद्धा तुम्ही नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.